नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राचे राजकारण अतिशय गलिच्छ केले आहे. गरे फोडा, पक्ष फोडा, पैसे वाटा, पन्नास खोके एकदम ओके. मराठी माणूस स्वाभिमानी आहे. पन्नास खोके not okay. त्यांनी पन्नास खोकेवाल्यांना केव्हाच रिजेक्ट केले. देवेंद्र फडणवीस आमच्या घरापाशी येऊन म्हणाले होते, पहिल्या पंधरा दिवसात धनगर समाजाला आरक्षण देऊ, असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. तसेच नीट परीक्षेच्या गोंधळावरूनही हल्लाबोल केला आहे. दरम्यान पत्रकारांशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशीलपणे महाराष्ट्र सरकारने बघितला पाहिजे. हे सरकार उपोषणाला दहा पंधरा दिवसांपर्यंत का खेचते, असा सवाल करत मराठा असो, धनगर, लिंगायत, मुस्लीम कोणत्याही समाजाचा आरक्षणाचा विषय असू दे, लवकर निर्णय घेतला पाहिजे. त्यांचे दहा वर्षे केंद्र सरकारमध्ये तीनशे खासदार आहेत. बाकीच्या राज्यांची आरक्षणाची चर्चा होते, महाराष्ट्राची का होत नाही? देशात जिथे जिथे आरक्षणाची मागणी आहे ती सगळी बिल मागवा, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तसेच दहा वर्षे त्यांनी केंद्रात सत्ता असून काय केले, असा थेट सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. एवढेच नाही तर एंट्रन्स परीक्षेत होणारे घोळ, पेपरफुटीचे प्रकरण सातत्याने सुरू आहे. तलाठ्याच्या परीक्षेपासून डॉक्टरांच्या परीक्षेपर्यंत हेच होत आहे. प्रशासन तोंडावर पडत आहे. या प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे. अधिवेशनही सुरू होत आहे. या अधिवेशनात महाविकास आघाडीचे तीस खासदार मिळून याबद्दल आवाज उठवू. संपूर्ण ताकदीने आम्ही नीटचा प्रश्न, महिलांवरचे अत्याचार, शेतकरी यांचे प्रश्न आम्ही मांडणार आहोत, असेही सुप्रिया सुळे यांनी सांगितले आहे. दरम्यान पुण्यातील पोर्शची जी केस आहे त्यातही आपल्याला संपूर्ण चित्र स्पष्ट झालेले नाही. रक्ताचे नमुने बदलण्यात आले. गृह मंत्रालयाचा या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गंभीर नाही. त्यामुळे लोकांचा गृह मंत्रालयावरचा विश्वास उडत चालला आहे. पोलिसांबद्दल हे म्हणत नाही, पोलिसांवर माझा विश्वास आहे. पण जे सरकारमधले लोक, यंत्रणा ती पूर्णपणे अपयशी झाली आहे, हेच दिसत आहे, अशी टीका देखील सुप्रिया सुळे यांनी केली आहे.